त्यांच्याच विचारांची धारा दोन्ही त्यावेळी वाई आणि खंडाळा हाच मतदारसंघ होता. आता आपल्या मतदारसंघामध्ये वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर हे तीन तालुके येतात. आपल्या सर्वांना मला एकच सांगायचं आहे की आज आपण ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना समोर मला उमेदवारांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आपण आपल्या घरातच सगळी पदं, सरपंच ते खासदारपर्यंत सगळी पदं आपल्याच घरात का? आज तीन तालुक्यामध्ये एकही व्यक्ती कॅपेबल नाही का? किंवा कार्यकर्त्यांवर तुमचा विश्वास नाही? हा प्रश्न मला पहिला विचारायचा आहे. आणि वीस वर्षामध्ये विकास केला विकास केला असं म्हणत असताना कुठला एखादा मोठा प्रकल्प आपल्याकडे आला? आपण पाहतो वाई तालुक्यामध्ये कवठे केंजळ योजना असेल ती पण पूर्णत्वात गेली नाही. रस्त्यांचे प्रश्न आहे, वाईमध्ये आपण फिरत असताना पाहतो पाण्याचे प्रश्न आहेत, कवठे केंजळ योजना पाण्याचे प्रश्न लोकांचे आहेत. आणि आपल्या तालुक्यामध्ये एम I D C येणार होती, त्याचं स्थलांतर करून दुसरीकडे एम I D C आपल्या तरुण युवकांना हाताला काम देण्याचं काम करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले का? हा प्रश्न मी त्यांना विचारते. आज ते म्हणतात की उमेदवार जर महाबळेश्वरला गेले तर दोन तीन दिवस परत येणार नाहीत. पण कालच मी महाबळेश्वर आणि पाचगणी हा दौरा केला. त्या दुर्गम भागातून दौरा करत असताना मला खरं तर प्रश्न पडला की या लोकांचं जीवन त्यावेळेस खरंच ही दुर्लक्षित आहेत, म्हणजे त्यांच्या जीव दैनंदिन गरजासुद्धा अजून पूर्ण झालेल्या नाहीत. त्यासाठी अत्यंत काम करणं आपल्याला गरजेचं आहे. आपण आता गावभेट दौरा करत असताना खंडाळ्यामध्ये सुद्धा पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. एम I D सीमध्ये लोकांचा असा प्रश्न आहे की तिथल्या भूमिपुत्रांना न्याय नाही. गावागावात लोक म्हणत होते की आपल्या इथं इंडस्ट्रियल एरिया झाल्या, एम I D C झाली, पण तिथल्या इंडस्ट्रीमध्ये आपल्यातली भूमिपुत्र यांना कुठेही नोकरी नाही. हा एक प्रश्न आहे. आज भविष्यात आपण मुलांना, तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आज मी आपणच्या वीस वर्षाचं तुम्ही काम पाहिलं, मला त्यांचा आदर्श, त्यांचा वारसा पुढं घेत असताना आदरणीय दादा असतील, विजयसिंह भैया असतील, आम्ही सर्व कुटुंब त्यांचा वारसा पुढं घेऊन निश्चितच एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू, एवढा शब्द मी तुम्हाला या सभेच्या निमित्ताने देते. आणि भविष्यामध्ये भविष्यामध्ये आम्ही सर्वच म्हणजे आपल्या वाई तालुक्यामध्ये सर्वांचा शिक्षण संस्थेसाठी आग्रह होता. आज आम्ही प्रचार दौऱ्यावर होतो त्यावेळी महिला भगिनी असतील, तरुण मुलं असतील, यांनी शिक्षण संस्थांची मागणी केली. महाबळेश्वरमध्ये खालून फिरत असताना तिथं शिक्षण संस्था आहेत, दहावी बारावीपर्यंत कॉलेजेस आहेत, पण पुढं कॉलेजला किसनवीर कॉलेजलाच यावं लागतं. त्या काळात किसनवीरांनी संस्था सुरू केल्या, आप्पांनी सुरू केल्या. वीस वर्षापूर्वी गेलेली आमदारकी आता आपल्याला परत मिळवायची आहे.
तमाम जनतेला माझं एक सांगणं आहे, आपण सर्वांनी मला साथ द्या. एक महिला म्हणून मी कुठेही कमी पडणार नाही. आज मला साहेबांची साथ आहे, आदरणीय पवार साहेबांचा विचार माझ्याशी पाठीशी आहे, ते मला मार्गदर्शक आहेत. त्यांच्या सहकार्याने आपल्या ज्या तुमच्या मागण्या असतील तालुक्यांमधले जे एक विजन घेऊन आज आपण महालक्ष्मी योजना असेल, महाविकास आघाडीची पंचसूत्री सर्वांना आम्ही वाटलेली आहे. त्यामध्ये महिलांना महालक्ष्मी योजना तीन हजार रुपये, तरुण बेरोजगार असतील त्यांना चार हजार रुपये, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आपण तीन लाख रुपये आणि माझ्या महिलांना महिला भगिनींना पाचशे रुपये सिलेंडर गॅस असेल, कर्जमाफी, आरोग्य विमा, आरोग्यासाठी सुद्धा आपण तरतूद केलेली आहे. अशी महाआघाडीची पंचसूत्री आपण जाहीर केलेली आहे, ती सर्वांना आम्ही पोहोचवलेली आहे. प्रत्येक महिला भगिनींनी ती पंचसूत्री वाचून भविष्यात येणाऱ्या आपल्या भविष्याचा विचार करा. आणि माझं चिन्ह तुतारी घेतलेला माणूस हे आहे. आपण सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, त्यावेळी तुतारी घेतलेला माणूस हे चिन्ह आहे. महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार पक्षातून मला उमेदवारी मिळालेली आहे. महिलांविषयी महिलांना पन्नास टक्के आदर, पन्नास टक्के आरक्षण देणारे आपले नेते आज आपण पाहतो. महिलांमध्ये व्यासपीठावर बोलत असताना एकोणतीस तारखेला आपले उमेदवार जेव्हा अर्ज भरायला गेले होते त्यावेळी सर्वांनी भाषणं ऐकली असतील, यूट्यूबला व्हिडिओ बघितले असतील की एकदा आपण व्यासपीठावर विचारवंतांचे विचार आपण ऐकले. आणि खरं तर व्यासपीठावर पर्सनल कुणीही आयुष्य आणू नये आणि महिलांबद्दल बोलताना एक सन्मानानंच व सन्मानानेच बोललं पाहिजे. आज आपली भारतीय संस्कृती शिवछत्रपतींचे विचार घेऊन आपण पुढे चालत आहोत. त्यामुळं मला एकच सांगायचं आहे, जेव्हा बारा साली जिल्हा परिषदला मला आरक्षण होतं त्यावेळी मला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं, साहेबांच्यामुळंच मला ते अध्यक्षपद मिळालं. आणि त्यावेळी मला सव्वा वर्ष जाहीर केले होते. सव्वा वर्ष जिल्ह्यामध्ये दुष्काळ होता, त्यावेळी मी जिल्ह्यामध्ये दौरे करत असताना आम्हाला अडीच वर्ष संधी दिली. एक सावित्रीची लेक या आपल्या नायगावच्या जिल्ह्यामध्ये सावित्रीची लेक म्हणून महिलांचा सन्मान करून आज एका महिलेला उमेदवारी दिली, त्याबद्दल तमाम जमलेल्या सगळ्या महिलांच्या वतीनं मी पवार साहेबांचं मनापासून आभार मानते. आणि सर्व तमाम जनतेला मी एक महिला म्हणून काम करत असताना कुठेही कमी पडणार नाही. आपलं विजन महाविकास आघाडीने आपल्याला सांगितलंच आहे की आम्ही शेतकऱ्यांना न्याय देऊ, स्ट्रॉबेरीसाठी एक संशोधन केंद्र करू, महाबळेश्वर आणि पाचगणी पर्यटन क्षेत्र आहे, त्यासाठी डेव्हलपमेंट करू आणि वेगवेगळ्या सुविधा असतील, शिक्षण संस्था असतील, क्रीडा संकुल असेल, तालुक्या तालुक्यात देणार पुस्तकांचं गाव भिलार इथं आपण प्रचंड निधी देऊ असं साहेबांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं तमाम जमते जमलेल्या सर्व जनतेला मी नम्रपणाने सांगते, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे. सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवा आणि तुतारी घेतलेल्या माणसासमोरील चिन्ह माझं आहे, त्यासमोरील बटन दाबून.